तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझं आत्ताच काम बीम आवरलं आणि जेवणं बिवणं केले आणि भैयाला सांगितलं चहा ठेव म्हणून, कारण की माझी बाई बसली अभ्यासाला. मग तिला चहा घेऊशी वाटला, तर मग भैयाला म्हणलं चहा ठेव. हे पहा, इथं भैया बाई बसली अभ्यास करते लॅपटॉपवर. तिचा लॅपटॉप आणि ती ती लॅपटॉप सोडितच नाही, ती व्हिडिओमध्ये येत नाही, तिला लाज वाटती, त्याच्यामुळं ती काय. ये वा, इथं चहा ठेवला का नाही?
हा, चहा ठेवतो आता.
ये वा, हे पहा, भाऊनी ठेवलाय चहा. ठेवला का?
हा, तर मित्रांनो, चहा ठेवलाय, आता त्याच्यात दूध टाकी.
दुपारच्या 3 वाजता चहा ठेवलाय बरं का बाई यांनी. जेवण झालं का? आम्हाला नाही, पण आमच्या बाईला ना चहा पिऊशी वाटत. हे पहा, आता माझा भाऊ आणतोय चहा. उकळला का चहा घेऊन येतोय. मग मी बसते ब्लाऊज शिवायला. तेव्हा तेव्हा इकडं पाय, ए इकडं इकडं. हे पहा, माझा दादा आलाय चहा घेऊन. हे पहा चहा, या चहा घ्यायला सगळ्यांनी.
तर मित्रांनो, आता चहा घेतलाय, चहा घेऊन राहिलो. मग चहा घेतल्यावर आता 2-4 व्हिडिओची एडिटिंग करायची.
चहा घेतला आणि मी बसले ब्लाऊज शिवायला. तर हे बघा, माझेच आहे, गिराईकांचे शिवून दिले आणि हे 2 माझे ब्लाऊज आहे. मग हे शिवते मी आणि पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर आता बसले मशीनवर, इथं संपवते ब्लॉग आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.